नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साऊथचा फेमस लेमन राईस बघणार आहोत. याला चित्रांना राईस असं सुद्धा म्हणतात. अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. करायला खूप सोपी, झटपट होणारी, अगदी कुणीही पाच मिनिटात करू शकेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी किंवा लंच बॉक्समध्ये न्यायला नक्कीच ट्राय करू शकता. तर यासाठी आपण बासमती तांदूळ घेतलेला आहे. हे बघा, हा बासमती तांदूळ आहे. तुमच्याकडे तुम्हा घरी जो अवेलेबल असेल तो कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. फक्त तांदूळ जुना पाहिजे आपल्याला, नवीन तांदूळ नाही घ्यायचा. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. भरपूर पाणी घालायचं आणि दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं, म्हणजे त्याला हाताने चोळून धुतलं की त्याला लागलेली घाण निघून जाईल, पावडर निघून जाईल. तांदूळ आपले धुवून झालेले आहे, तीन वेळा मी धुवून घेतलेले आणि आता आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर हे तांदूळ आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायचे आहे. याप्रमाणे पूर्ण तांदूळ कुकरमध्ये काढून घ्यायचे आणि याला पाणी घालायचं आहे आपल्याला. तर मी जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दीडपट, जवळपास दीडपट एवढं पाणी घालते आहे. तर याच बाउलने आपण जेवढा तांदूळ घेतला तेवढंच पाणी घालते आहे. वरतून पुन्हा थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर हे जवळपास दीडपट एवढं पाणी घातलेलं आहे आपण. यात आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा मीठ आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसवर ठेवून याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला. तर याप्रमाणे दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि बघा दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर मी झाकण काढून घेतलेलं आणि आता आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे हा भात. तर एका मोठ्या डिशमध्ये मी काढून घेते आहे, जेणेकरून लवकर थंड व्हावा. याप्रमाणे हा भात आपल्याला पाहिजे आहे, आसट भात नको आहे इथे. हे बघा, व्यवस्थित पसरवून घेतला की तो लवकर थंड होतो. हा आता आपल्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचा, अगदी पाच ते दहा मिनिटात हा थंड होऊन जातो. आणि हे बघा थंड झालेला आहे. कढई घ्यायची आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घालायचं. आपण ज्या पळीने भाजी करतो त्या पळीने दोन दोन पळ्या तेल गरम झालं की यात शेंगदाणे घालून घ्यायचे. साधारण दोन टेबलस्पून एवढेच शेंगदाणे घेतलेले आहे मी इथे. शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे. तळून झाले की एक टेबलस्पून आपण चण्याची डाळ घेतली आहे आणि तेवढीच उडदाची डाळ घेतलेली आहे. व्यवस्थित तळून काढायचं याप्रमाणे. यात आता आपल्याला मोहरी घालायची आहे. पाव चमचा मोहरी घातलेली, पाव चमचा जिरं घातलेला आहे.
व्यवस्थित होऊ द्यायचं. चार मिरच्या लांब कापून घेतलेल्या घातलेल्या हिरव्या आणि एक मिरची तोडून घातलेली आहे लाल मिरची. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे तेलात परतवून घ्यायचं. छान असं परतवून झालेलं आहे. यात आता आपल्याला मीठ घालायचं. मीठ आपण पहिलेच भात शिजवताना घातलेलं आहे, त्यामुळे थोडं घालायचं. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आणि इथे लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी दीड लिंबूचा रस घातलेला आहे. दीड लिंबाचा रस चाळणीवर घातलेला आहे, जेणेकरून बी त्यामध्ये जाऊ नये. हा लिंबाचा रस आपण मागावून भात घातल्यानंतर सुद्धा घालू शकतो. इथे मी फोडणीमध्येच घातलेला आहे. हा पूर्ण दीड लिंबाचा रस आपला घालून झालेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे भात घालून घ्यायचा आहे. तर इथे आपण हा वेळेवर शिजवलेला भात जसा यूज करू शकतो तसा उरलेला भातसुद्धा आपण इथे यूज करू शकतो. उरलेल्या भातापासून सुद्धा लेमन राईस बनवू शकतो. तर हा पूर्ण भात मी घालून घेतलेला आहे. याप्रमाणे जर मोकळा झाला भात तर छान असा लेमन राईस तयार होतो. व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा. छान असा परतवून घ्यायचा आहे. याप्रमाणे व्यवस्थित असा परतवून झालेला आहे बघा. आणि आता आपल्याला इथे झाकण झाकून थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे छान असा परतवून झालेला आहे हा. आणि आता मी इथे झाकण झाकून घेतलं. अगदी दोन मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. मस्त असा हा आपला लेमन राईस तयार झालेला आहे. सर्विंग बाउलमध्ये किंवा सर्विंग डिशमध्ये आता आपण हा काढून घेऊ शकतो. तर हा आपण लंच बॉक्समध्ये द्यायला किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी नक्कीच करू शकतो. ते बघा, सुरेख असा हा लेमन राईस तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो, शिवाय झटपट तयार होते. अगदी कोणीही करू शकेल अशी ही रेसिपी आहे, झटपट होणारी. तर याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. नक्की ट्राय करा, लंच बॉक्ससाठी करा किंवा रात्रीच्या जेवणासाठी करा, तुम्हाला आवडेल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.